पाणी मागं उडत आहे, पण या बसवताना आता जरा नाही का सक्सेस थोडंसं मशीन आहे नाही का हाय हाईट आहे ना त्याची वर झाले, त्याच्यामुळे या उकळ्यात ना पाण्याच्या थोड्या खाली जायला पाहिजे. तर आता परत आपल्याला इथं कट मारायला लागणार आहे, थोडी मशीनची साईज आहे नाही का खाली करायला लागणार आहे, जेणेकरून मागं अशा लाट अशा खालीवर खालीवर तयार झाल्या ना एकदम जास्त याच्यापेक्षा अजून स्पीड भेटणार आहे. आणि जे जुनं हे मशीन होतं ना, हे पाण्याचं मशीन आहे, कारण त्याचा नाही का आवाज लय जोरात राहतो, त्याच्यामुळं दिवसभर चालून चालून कान एकदम बधीर होऊन जातात. पण मग याचा एकदम बारीक कमी आवाज आहे, याच्यात मध्ये आपण सम शेजारी शेजारी बोलत राहिलो तरी पण आवाज येत आहे. तसा त्या मशीन जोडला ना शेजारी बसून तरी फार कानात बोलायला लागत आहे, तेव्हा आवाज येत होता. त्याच्यामुळं मग ह्या चाळीस एच पीचा एक सेकंड मशीन होता ना, तर ते मशीन आणून रिपेअर करून आणून बसवलं आहे, त्याची ट्रायल चालू आहे. नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आपण आलो इकडं धरणामध्ये, आता म्हणजे रात्रीच्या जवळजवळ नऊ दहा वाजलेत आणि आपण धरणामध्येच आहे, पाण्याम पाण्यामध्येच आहे. इकडं पाठीमाग बघा, इकडे नाही का पाणी, हे जे दिसतंय ना हे स सगळं असं बुरकं आहे नाही का, हे पाणी आहे. इकडं वर ही लाईट आहे ना, ही वर टेंट हाऊस आहे आणि त्याच्या खालीच आहे आपण होडीमध्ये आहे. बा होडीला मस्तपैकी झेंडा बिंडा लावलेला आहे आणि ही एकदम लोखंडी होडी आहे, एकदम पाण्याच्याच कड्याला आहे. तर तिचं चालू आहे काम, त्याच्यामुळं आलो आपण खाली इकडं. तर लाईट बीट लावले बघा, तिकडे एकदम पाणीच आहे, पण हे पाणी ना गडूळ झाले आता, कारण पाऊस जास्त झाला या दोन तीन दिवस. मग आता होडीचा म्हणजे काम झाला सगळा. आता इकडं शरद आणि ते ते तर त्यांची चालू आवर आवर, म्हणजे सगळं साहित्य आवरायचे. तर या काय इकडं काम चालू आता, इकडं ग्लँडर आणि त्या ठेवले. आणि याला ह्या होडीला नाही का आपण ते पाणी वाढायचं इंजन नाही का, तर ते इंजन बसवलं होतं पहिला, तर आता ते इंजन आहे ना आता काढून टाकलंय. तर त्या इंजनाला नाही का बघा एवढाच फॅन फॅन राहतोय. हा फॅन आहे ना दहाचा फॅन आहे, म्हणजे दहा इंच आहे. तर हा फॅन आहे ना इथून तर इत हे एवढं जे अंतर आहे तर ह्या पात्यापासून तर इकडच्या पात्यापर्यंत दहा इंच आहे. तर हा दहा इंची फॅन आहे. तर आता तो काढून ठेवायचा आहे आपण, तो मशीन आहे नाही का दुसरा मशीन लावणार आहे. आणि त्याला इंजिनाला जे मोठा चाक राहत आहे ना त्या साईडकडून हा साफ्ट जोडायचा राहतोय, म्हणजे या घरीच जुगाड करेल जोडायचा. तर हा साफ्ट आहे नाही का आता काढून ठेवलाय आपण. आणि मग ते मशीन फिरला का हा फॅन फिरतोय, मग ते वळवायचं आहे बघा, हे वळवायचं, याच्यातून पाणी येते इंजिनाला. आणि आता नाही का आपण हे काढून ठेवलंय ना, तर आता आपण इकडे मागं जाणार आहे.
तर हे बघा, हे मशीन आहे आपलं पाणी खेचायचं इंजन जुना. तर आता आपण हे नाही का हे मशीन जोडलंय, म्हणजे ट्रायल घ्यायचे आता रात्रीशीच. तर इकडे शरदचा चालाय ब बसून झालाय आणि आता या चाळीस एच पीचा मशीन बसवलाय. ही लोखंडी वडी आहे. तर बघू आता सक्सेस होत आहे का नाही होत, तर ते बघू. शरद चालाय चालू करायचं काम आणि दिवसा काम राहत आहे, त्याच्यामुळं मग काय केलं यंदा ह्या टायमालाच आपण बसवायचा प्रयत्न केला. चॉक नाही, चॉक नाही का चॉक दे ना. आणि आपल्या पहिलं हे जुनं मशीन होता, याचा फॅन काढून टाकला इकडं पाठीमागचा, आणि आता डायरेक्ट या सुझुकीचा मशीन लावलाय. म्हणजे होडी किती पळत आहे, ही लोखंडी होडी आहे, पण मग किती पळत आहे ते काही सांगता येणार नाही. आता मशीन झालंय चालू, तर बघू पळत आहे का नाही. रिवर्स टाकला आता, रिवर्स टाकला पण ते नाही का नवीन आहे, आताच रिपेअर करून आणलाय. मग दुसऱ्या वडील राहत आहे आता. तर आता स्पीड किती आहे तर बघू ते या मशीनला काय होत आहे रे, कस काय बंद पडत आहे. नवीनच आहे त्याच्यामुळे ना ते पण बंद पडत सुटलाय, कारण म्हणजे जुन मशीन जुनाच आहे, पण त्या रिपेअर करून आणला होता, बराच दिवस बंद पडेल होता. नूटन होय ना, तर आता सारखा बंद पडत आहे. हे ना थोडं चालूच राहू दे, गिअर नाही ना टाकेल. आवाज का नाही देता एवढा मोठं आहे त्याच्यामुळे. हे बघा एकदम अंधारातच आहे आपण. तर बघा मित्रांनो, आता घेर टाकलाय आणि आता बोटीला किती स्पीड आहे हे बघा, मस्तपैकी स्पीड आहे, पण अंधारामध्ये काही समजणारच नाही. तर आता मस्त प्रकारे स्पीड आहे आपल्या होडीला. आणि ही पूर्ण लोखंडी आहे, ही चाळीस एच पीचा मशीन टाकलाय, पण मग एकदम मस्त आहे. आणि बघा आपला जो टेंट हाऊस आहे तर तो तिकडं वरती आहे बघा, लाइटिंग बिटिंग मस्तपैकी लावेल आहे. आणि आता आपण ह्या पाण्यामध्ये आहे, अंधारामध्येच एकदम खतरनाक दिसतंय पाणी. आणि इकडे वर नाही का मस्त असं आपण आता कलरची लाईट लावणार आहे मोठं.
म्हणजे एकदम भारी दिसणार आहे. आणि वर तिकडे ज्या बारीक लाईटी दिसतात तिथं आपलं घर आहे. म्हणजे टेंट हाऊस आणि घराचं अंतर एकदम जवळच आहे. फुल स्पीड दी बरं, किती पळत आहे, मस्त स्पीड आहे. हे बघा पाणी खाली. संध्याकाळशी आपण आलोय अंधारात, त्याच्यामुळं काय दिसत नाही. आणि इकडे पाठीमागं बघा किती जबरदस्त अशा उकळ्या फुटत यात. म्हणजे पाण्याला ना एकदम जबरदस्त स्पीड आहे, एकदम मस्त असं स्पीड आहे या पाण्याला. म्हणजे होडी जोरातच पळणार आहे. तर आता आपण हे बघा आलोय इकडे जवळ आलोय. आता इकडे लाईटीच्या जवळ आलोय, इकडे टेंट हाऊस आहे, मस्त लाईटिंग लावली, बाकीच्या लाईटी बंद केल्यात. आणि हे बघा इथं पाणी आहे. अजून धरण आहे नाही का, एक पाच फूट भरायचा राहिलं, पाच ते सात फूट.
पंखा वर राहू लागला, पंखा वर राहू लागला.
पंखा थोडा वर आहे ना, वर होत आहे ना,
लोक नाही झाला वाटतं, लोक नव्हता झाला.
लॉक कर ना, परत रिवर्स टाक बरं, रिवर्स टाक आणि मागे घे परत. लॉक नव्हता होईल मागा, त्याच्यामुळे ते वर येत असेल. काय होत अजून कशी ट्रायलच चालू आहे, त्याच्यामुळं सक्सेस होत आहे का नाही तेच बघायचं. उलटा मार ना, इकडे मार ना, म्हणजे ते आत जाईल. हे बघा, हे बघा एकदम जागेवर टर्न बसत आहे. हे बघा रिवर्स टाकेले, रिवर्स गिअर, आणि या रिवर्स गिअर ना डायरेक्ट मागा. आणि संध्याकाळची ट्रायल चालू आहे अंधारामध्ये. बावड्या इकडच्या कडाला जाऊ दे, या इकडं, मग तिकडून इकडं अंधारात कळेल किती फास्ट जाते. जाऊ दे माग अजून. बघा मस्त असं ट्रायल चालू आहे, पाणी एकदम उघडाच आहे, पळत आहे चांगली आहे ना. मला आठवत आहे बरोबर, अशीच बनवा लोखंडीच फायबरची नाही का, तिकडून नव्वद हजार आले, मग नव्वद हजार ते देण्यापेक्षा गाडीला सत्तर हजार भाडा टाक बरं फस. तर आता हे बघा फस गिअर टाकलाय. हे बघा पाणी बघा एकदम उकळं. हे बघा मस्त आहे, गोल राऊंड मारायचे.
मस्त वडील स्पीड आहे ना. असं इकडे एक टर्न मार ना, दिला ऍक्सिलेटर. काय रे न्यूटन गेलं का?
हो झाड आहे.
रिवर्स थोडी. काय होत आहे
काय नाही रे, रिवर्सला गेले ना तकलीफ येत आहे, बॉक्स मुळे पाणी भेटत नाही त्याला.
काय होत आहे?
बॉक्स मुळे पाणी भेटत नाही रिवर्सला.
एवढा लोड वाढायचे, थोडा स्पीड यायला पाहिजे ना. गाडी फायबरची गप्पा गप्प वडी लोड आहे ह्यो.
हा
हा
लोड आहे वडीचा.
नाही, रिवर्सला ना पंख्याला बॉक्स मुळे पाणी भेटत.
तसा नाही काय, रिवर्सला पाणी टिकून वाढायची आहे त्याला.
त्याच नाही काय पाणी काय. हा त्या कावर गेर. तर आता मस्त माग जेवढ्या उकळ्या येतात ना तेवढा स्पीड जास्त आहे.
जा हिरा हिरा दोन मिनिटं मला कोण आहे?
आता ड्रायव्हर बदली झालाय आणि शरद आलाय स्पीड पाहायला. कारण हे बघा इकडं स्पीड बघा किती आहे. हे बघा पाण्याला एकदम मस्त स्पीड आहे, जाम जोरात स्पीड आहे.
काय वाटत तुला खाली
काय मशीन आहे ना बंद करायला असं काढला होता.
मग एस I ते नाही आला बाकीचा ती क्या बोल
आणि इकडं असा मशीन राहत आहे सुझुकीचा, यामाचा असंच राहत आहे.
हम्म
या होडीला मशीन असा राहत आहे स्पीड बोटला अशा पद्धतीत.
काय
हा इथं ॲक्सिलेटर आहे. हा आपण नाही का गाडीला जशी मुठ पिळीतो ना, एक अशी मुठ पिळली का का इकडं कमी जास्त होत आहे. आणि ही इकडं पेट्रोलची टाकी आहे, तिला ही वा ही नळी आहे, ही नळी अशी इकडं गेले आणि हा ॲक्सिलेटर असं फिरवला का जशी गाडी पळते रोडला तसंच मशीन पाण्यात पळत आहे. अशा पद्धतीत आहे या मशीन. आणि त्याचा फॅन आहे ना, हे इथे काळी काळं आहे नाही का, तिथं खाली आहे मग पाण्यामध्ये मस्त अशी पळत आहे एकदम जबरदस्त. आणि आता होडी आहे नाही का, त्यांनी ती होडी आहे नाही का तिकडं पुढं नेले. तर बा झेंडा दिसतोय एकदम मस्त, हे काय मस्त पळत आहे एकदम अंधारातच. आणि अंधारात म्हणजे सवय आहे त्याच्यामुळे इडं कुठं काय आहे काय नाही सवय असल्यामुळं ते गेल्यात घेऊन तिकडं. अशा पद्धतीत आज त्या होडीचा काम केला. मशीन बसवायचे एकदम ट्रायल घेऊन पाहिली.
आपण आता रात्रीची ट्रायल घेतली होती, त्या ट्रायलमध्ये नाही का आपल्याला अंधारात आहे नाही का काही समजत नव्हता. मग परत आता दिवसा आलोय आणि ह्या मशीन आता नवीन बसवले ना, तर मग इकडे ह्या जुना पण आहे. पण आता रात्रीच्यामुळं अंधारामुळं जरा आता दिवसा ट्रायल घेऊन बघायचे, हे दिवसा किती पळत आहे त्या बघायचे. कारण आता आपण हे नाही का हे मसनी आहेत नाही का पाण्याचे इंजन लावायचं पहिल्या होडेलने, म्हणजे लोखंडी इटं आपण ज्या बनवल्या ना आपण स्वतः केली, तर आता हे नवीनच मशीन लावेल आहे, म्हणजे जुनंच आहे पण ते पहिल्यांदाच लावतोय, त्याच्यामुळे मग ती ट्रायल घेतोय, सक्सेस होतंय का नाही, पळत आहे का नाही, अशा पद्धतीचं आपण आजचं चालू आहे.
रिवर्स गेअर लागा, एवढा स्पीड नाही राहत. फर्स्ट गिअर टाकलाय.
बघा माग आहे ना बसा बरं पाण्याचं आहे
त्यांना पाणी शिरतंय, पाणी चालू झालं ना आता. जो वडीच्या साईडनं जो पाणी येतोय ना तोच पण केला जातो, वडी खालचा पाणी नाही येत.
खाली ट्रायल घेत घेत आलो होतो, तर हे बघा पूर्ण म्हणजे असं इकडं बरंच लांब आलो होतो. हे बघा ह्या डोंगरापर्यंत आलो होतो, आता परत रिटर्न चाललोय, मध्ये मध्ये बंद करीत होतो. म्हणजे याच्यातूनच आपल्या परिसरापासूनच ट्रायल आपली मारायचं काम चालू आहे. हे बघा आणि आठ दिवस झालं वारा एवढा बेकार आहे का एकदम जोराचा वारा आहे. एवढी कशी पळत आहे. हा अरे बघा इकडे नाही का पाणी, पुराच पाणी नाही का, आता पाणी माग उडत आहे, पण या बसवताना आता जरा नाही का सक्सेस थोडंसं मशीन आहे नाही का हाय हाईट आहे ना त्याची वर झाले, त्याच्यामुळे या उकळ्यात ना पाण्याच्या थोड्या खाली जायला पाहिजे. तर आता परत आपल्याला इथं कट मारायला लागणार आहे, थोडी मशीनची साईज आहे ना का खाली करायला लागणार आहे, जेणेकरून माग अशा लाट अशा खालीवर खालीवर तयार झाल्या ना एकदम जास्त याच्यापेक्षा अजून स्पीड भेटणार आहे. आणि जे जुनं हे मशीन होतं ना, हे पाण्याचं मशीन आहे, कारण त्याचा नाही का आवाज लय जोरात राहतोय, त्याच्यामुळं दिवसभर चालून चालून कान एकदम बधीर होऊन जातात. पण मग याचा एकदम बारीक कमी आवाज आहे, याच्यात मध्ये आपण सम शेजारी शेजारी बोलत राहिलो तरी पण आवाज येत आहे. तसं त्या मशीन जोडला ना शेजारी बसून तरी फार कानात बोलायला लागत आहे, तेव्हा आवाज येत आहे. त्याच्यामुळं मग या चाळीस एच पीचा एक सेकंड मशीन होता ना, तर ते मशीन आणून आणून रिपेअर करून आणून बसवलं आहे, त्याची ट्रायल चालू आहे.
गेलं ट्रायल मारायला वर. इकडं बघा अनुश्रीन त्या ती हे इकडे हा बघा वर जे आहेत ना तिकडं अनुश्रीन त्या वरून आमची मजा पाहत्यात. एकदम जवळ पाणी आहे आमच्या घ- घराजवळच. या अडचणीच्या तिकडंच वर आहेत.